Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्र क्रांती न्यूजला दर्शकांचा भरभरून प्रतिसाद. अवघ्या 2 महिन्यातच 2000 प्लस सबस्क्रायबर आणि 3 लाख प्लस दर्शक पूर्ण. सर्व दर्शक हितचिंतकांचे मनापासून आभार. मुंबई पंचवटी एक्सप्रेस ही कसारा स्टेशनजवळ येताच या एक्सप्रेसची एक कपलिंग तुटल्याने इंजिन व एक बुग्गी हे वेगवेगळे झाल्याने एक बोगी मुंबईच्या दिशेने पुढे निघून गेली आहे. काही अंतरावर जाऊन इंजिन व एक डब्बा थांबलाय. मनमाड मुंबई पंचवटी एक्सप्रेसने कसारा स्टेशन सोडल्यानंतर काही अंतरावर एक्सप्रेसचा इंजिनपासून एक डब्बा पुढे निघून गेल्यामुळे त्या डब्यात असलेल्या प्रवाशांचा जीव मात्र काही काळ टांगणीला लागला होता आणि त्यातच प्रवाशांची धावपळ देखील पाहायला मिळाली होती. ही घटना प्रशासनाच्या लक्षात येताच पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील पाहायला मिळाला, परंतु यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं निष्पन्न झालं. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.